तर कोलिम, सुका कोलिमच जास्त दिसतोय. अजून मेन मार्केटमध्ये घुसलोय ना वाटतं आपण.
मोठा बरा मोठा मार्केट भरतोय.
लय लांब लचक मार्केट आहे म्हणजे ना.
हो, सुक्या मच्छीचं मार्केट कुठं आहे ते आपल्याला बघायला पाहिजे.
कडधान्य आहेत पहिले, मग पुढे मार्केट आहे मच्छीचं.
हाय, नमस्कार, कशा आहात सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha YouTube चॅनलवरती. अलिबागला काम होता म्हणून अलिबागला चाललो होतो. माझ्यासोबत आहे जयेश. काम दुपारी आहे. सो आता माझा मित्र Mipanvelkar गेल्या सोमवारी आला होता पोयनाडला. पोयनाडला फेमस मार्केट आहे सुकी मच्छीचा. त्याची व्हिडिओ बघितली होती, अचानक आठवण आला काय हां तर आपण करू शकतो. आणि पोयनाडला दोन गोष्टी फेमस आहेत. सर्व मसाला बनवायचे सर्व साहित्य भेटते ना पोयनाडला.
हो.
आणि सुकी मच्छीचा जो मोठा मार्केट आहे. आणि आतमध्ये येताना या दोन गोष्टी फक्त ऐकल्या होत्या पोयनाडमध्ये, पण येताना सर्व कडधान्य वगैरे सर्व काय मोठा, बरेच मोठा मार्केट आहे.
सगळं काय बरंच मार्केट आहे. म्हणजे भाजी आणि कडधान्य तर जास्तच दिसतात मला येताना.
हो हो, म्हणजे बघायला गेलं तर सर्व मार्केट आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत आता.
म्हणजे ज्या रोडला येताना कडधान्य दिसत होते.
तर पहिलेच आपण जाऊया सुकी मच्छी बघायला, कारण का पावसाला येतोय. पावसाला यायच्या अगोदर सुकी मच्छी घरी आणून ठेवायची असते ना, म्हणजे पावसाळ्याभर खाता येते. कारण का मच्छीमार पावसाळ्यात मच्छी पकडायला जात नाही म्हणजे बाहेर बाहेर, म्हणून ती प्रिझर्व करून ठेवत असतात सुकी मच्छी.
आणि जवळपास कुठं भेटेल तर इथं भेटेल.
हां, तर म्हणजे बल्कमध्ये भेटेल, बल्कमध्ये भेटेल.
चल बघूया आता कसे
आणि स्वस्त आहे का महाग आहे ते आपण या गेल्यावर समजेल.
ते आता गेल्यावर समजेल.
घ्यायची माहिती आहे ना, घरून कॉल आलाय का थोडीशी घेऊन ये, तर जाऊया बघूया सुकी मच्छी. हे बघा, टेम्पोचे टेम्पो आलेले आहेत. कदाचित इथून बाहेर पण जाऊ शकतात आणि आलेले पण असतील. अरे बाबा, कोलिम बघा किती आहे ना, कोलिम मोठ्या प्रमाणात बघायला मिळालं आपल्याला.
कोंबडं पण आहेत.
कितीला आहे कोंबडा?
कोंबडा 500.
आणि तलक
500ला
याला तलक बोलतात आणि याला कोंबडा.
500ला दोन. या गावठी आहेत का मिक्स आहेत? हा
गावठी आहेत. 500 आणि तलक कितीला?
दोन त्याला घे, दोन दोन जोडी 500 रुपयाला.
हा कितीला? 500ला.
कमी करून दे 450ला.
मस्त आहे.
कोंबडा 500 बोलतोय.
कमी होईल ना? घ्यायला आलो तर कमी होईल ना? ठीक आहे.
वाक्या घे घे.
बोंबील कसं?
बोंबील 600 रुपये, 300चे अर्धा किलो. बोंबील एकदम चांगले ते बघ ते.
300च्या अर्धा किलो. आणि ये
त्या 700 रुपये वागता जाम भाव आहे.
वाकट्या, वाकट्या जास्त भाव आहे काय?
350चे अर्धा किलो. ये आंबार दे, आंबार 300चे अर्धा किलो.
350चा अर्धा किलो.
ये हे देख, आंबार मस्त आहे.
कमी करशील ना घ्यायला आलो तर? करशील ना कमी?
हो तू कर विचार विचार.
हा ठीक आहे. जयेशची आता आपण परीक्षा घेऊया. तर मी काय बोलतोय, हे सर्व जेवढे सुक्या मासे आहेत त्यांची नावं सांगून दाखव.
माझी परीक्षा घ्यायला
चल, कुठपासून चालू करतेस?
बोंबल्या, टेंगली,
हा, बोंबील, टेंगली,
सुके वागतायत, आंबाड, कोलीम आणि त्याच बोंबल्या टेंगली तेच आहे, सगळीकडे तेच आहे, सुक्या वागत्या बोंबल्या.
सुक्या वाकट्या, आंबार, कोलीम. येते येते, जमतंय जमतंय जमतंय. पुरा बघा मार्केट.
बागडे बिगडे अजून काय बागडे बिगडे असतील, खारं बागडं, मिठाचं बागडं असतील.
बागडे बागडे बागडं वगैरे आहे ते काय बागडे बघ, बागडं. मावशी बागडं कसं? 100 5. खारं बागडं. धोमी.
त्या काय आहेत सांग आता.
त्या काय माकली आहेत ते.
माहिती मला, याला विचारतो.
माकली कशी मावशी?
500 रुपये किलो,
500 रुपये किलो. आणि धोमी 300 रुपये किलो.
300 रुपये.
भरपूर मोठा मार्केट आहे. काय कोलब्या, सुकवल्या कोलब्या सोड कसे दिले विचारत्या?
कोलबे आहेत सुकवले, चोर. हे कसं आहे?
ते 600ला पाव.
600 रुपये पाव.
600ला पाव, हे 500ला पाव.
आणि या 500ला पाव.
हे मोठे आहेत थोडं ना,
या बारीक आहेत,
हे बारक आहेत, ते मोठे आहेत, ते मोठे आहेत.
या मोठ्या आहेत ना.
हा चांगला आहे, घ्या. किती हवा तुम्हाला?
हे बघा गोणीचे गोणी भरल्यात. सगळे प्रकारची सुकी मच्छी आहे इकडे, सगळे प्रकारची.
हॅलो,
किती भरायचे आहे सांगा.
हे काय
शिंगाल.
शिंगाला तो मोठा बघ, मोठा शिंगाला कसा आहे?
शिंगाले आहेत, बरोबर आहे बघ शिंगाले, मोठा शिंगाला.
यो सांगला 400 रुपयाला.
सगळं 400 रुपये.
अक्का 400 रुपयाला,
हा, सगळं आहे सगळं.
चांगलं आहे.
सगळे 400 रुपयाला. यो संपूर्ण सुक्या मच्छीचा मार्केट आहे आणि इकडं सर्व भाजी आणि इकडं तारगोले पण बघा किती आहेत या साईडला. आणि इथं सर्व प्लास्टिकचे सामान वगैरे, भाजी पण भरपूर मोठ्या प्रमाणात दिसते. मला वाटतं मोठा मार्केट बोलू शकता सोमवार मार्केट ना.
हो,
मला वाटलं फक्त सुकी मच्छी भेटते काय.
पण सगळंच आहे आता.
बघूया.
ओली भाजी पण आहे आणि सुकी भाजी, कडधान्य, सुका मावरा, त्याला ओला मावरा पण असेल, सर्वच आहे.
हो.
ताडगोला कसं?
120 रुपये डझन.
म्हणजे 12 गोल्यांचं 20 रुपये, 10 रुपयाला एक.
हा, आपल्या गावात काय चाललंय?
सेम आम सेम, थोडं कमी.
100ला 10. थोडं कमी चाललंय आपल्या शिवून.
हा, म्हणजे आम्ही कमीच देतो,
तुम्ही किती देता?
आम्ही 80ने पण देतो.
80 डझन.
हो,
इथं 100नी डझन आहे.
पण आम्ही डायरेक्टली देतो ना, आम्ही ठेवत नाही, असं विकायला बसत नाही.
हा
आम्ही डायरेक्ट काढले का दिले एकदाच.
दिला अर्ध्याशिवून
आणि विकणारे त्याच्याने जास्त विकतात.
असं पण आहे.
हो हो.
सोमवार मार्केट बोलू शकता तुम्ही, कारण का मोठा सगळा काय भेटते, बांगड्यांपासून सगळा काय आहे इकडं. चिक्क्या,
हे आता हे बघ,
लसूण वगैरे पण आहेत ना.
मग लसूण, खोबरं, बटाटा.
आपल्या उरणमध्ये पण असा मोठा मार्केट भरत नाही हो, लक्षात ठेव.
नाही, एवढा मोठा मार्केट उरणमध्ये कुठं आहे?
नाही
आणि जरी भरला तरी भाजी एकीकडे, मावरा एकीकडे,
<laughs>
सगळे वेगवेगळे ठिकाणी आहेत, एके ठिकाणी.
असं एक एक जागी असं काही नाही होत आपल्याकडं.
आणि एवढं ठिकाण बोलला उरणमध्ये तर वेगळी एक जागा स्पेशल त्याच्यासाठी काढायला लागेल.
हो,
हा लसूण 200 रुपये किलो,
200.
200 रुपये किलो लसूण,
आणि हा
तो 220 रुपये किलो,
220, 200.
220 रुपये किलो. आणि यो आणि या खोबरा 130 रुपये किलो.
130 रुपये किलो.
आमा असा मार्केट हा सोमवार मार्केटच भरतो, एरिया दिवशी असा कुठलाच नाही काय? आणि मार्केटचा टाइम
सकाळी 6ला भरणार, 6ला कोणी मरणाचा तो सकाळी रात्री 9 पर्यंत,
सकाळी 6 वाजता, सकाळी 6 ते 9 पर्यंत असतो मार्केट. आणि फक्त सोमवारी अशी तुम्हाला गर्दी बघायला भेटेल.
फक्त सोमवारीच मार्केट भरते, आठवड्याचा एक वार सोमवार.
फक्त सोमवारी.
आठवड्याचा एक वार सोमवार, सोमवार मार्केट.
कसं आहेत कांदा?
100ला 4, 100ला 4.
4 किलो. आणि बटाटे?
50ला 2, 100ला गाडी, 100ला 3.
काय?
बटाटे 100ला 3 किलो, कांदा 4 किलो.
100ला 3, 100ला 3, 100ला 4.
100ला 4 किलो, 100ला 3 किलो.
100ला 3.
100ला 3. मग इथं महाग आहेत ना.
महाग आहे, महाग आहे, तिथं गर्दी आहे.
<laughs> इकडे विचार. 100ला 3. हो, बरोबर बोललास.
हो. बटाटे काय किलो आहेत? 100ला 3. म्हणजे सेम आहे, सेम आहे.
बटाटे.
कांद्याचा जरा भाव वाढला.
अरे पण मोठे मोठे आहेत बटाटे बघ ना.
चांगले बटाटे आहेत.
कांदे पण मोठे मोठे आहेत.
बोलून तुम्ही आम्ही कधी दिसवत नाही.
कधी युट्यूब वर आता दिसशीव.
हा. म्हणजे ना आम्ही दोन तीनदा बघितलं, आमची ही ना आम्हीच नाही दिसत.
हो काय?
हा.
आता तिसऱ्यांदा बघशीव ना तर दिसशीव. <laughs> नाव काय आहे तुमचा?
माझं नाव जयश्री.
जयश्री. कुठल्या तुम्ही?
शाबादच्या.
साबादच्या.
युट्यूबला.
नाही, बरेच जण घेतला त्या.
सोडे घ्या.
हा, ते तर कसं सोरे.
फेमस आहे ना आपला पोयनाडचा सुके मच्छीसाठी.
हो, फेमस फेमस. हा, मच्छी फेमस आहे.
हा, चॅनलला Raj_karanjacha.
तुम्ही इकडच्याच? तुम्ही घ्यायला आल्यात का तुम्ही तुमचा आहे?
हा, त्या ह्याला आल्या म्हणजे विकायला.
विकायला आल्या.
हा, तोलण्यासाठी हा.
मला सगळ्या मावशीच आहेत, त्यांना पण युट्यूबवर यायची इच्छा आहे. त्या 4-5 व्हिडिओ बघितल्यात पण त्याच्यात त्या आल्या नाही. पण आज मी घेतलाय ना तुम्हाला. ओके.
900 रुपये किलो, 800ला दे.
900 रुपये किलो वागते, 800ला भेटतील. अजून कमी होतील घ्यायला आलेत तर
अशी तू
700 पर्यंत होऊ शकतात. मार्केट बघा किती भरलाय. आणि सकाळी भरपूर अजून जास्त भरलेलं असते मार्केट सकाळी. ए, तू काय करतोयस? हे बघा गोणीच्या गोणी भरल्या त्या बघा.
नाही, मी ते हे बघ, पप्पी घेतात त्याला सोडवत होत.
<laughs> या कशा दिल्या?
400 रुपये किलो.
400 रुपये किलो. सोललेलं नाही,
सोललेल्या ना, त्या सोललेलं सोड.
सोललेलं सोडा.
हा, याला चटणी करायला, चटणी करायला.
डायरेक्ट पण करू शकतो. चटणी करायला, चटणी करायसाठी.
हा हा, चटणी करायची म्हणजे आपले मासली सुकवायची आणि मग भाजायची आणि मग कांद्यावर चटणी करायची त्याची.
हा हा हा, मस्त लागेल.
कांदा मस्त खावाला मस्त.
हो, कितीला दिली?
400 रुपये किलो.
400 रुपये किलो.
हा.
हे बांधून ठेवलं दोन दोन, म्हणजे हे वेगवेगळ्या जोड्या विकायचे आहेत. हे बघ.
शिंगाला कसं मावशी आहे? 250 रुपये किलो. जो 200 रुपये किलो काय?
कसा पण म्हणा मटण का कालवण.
आणि बागडं
बाळ 100 नाही ते 550 मागत.
100 रुपये किलो.
पाय माकल्यांचं पाय.
माकल्या कशा मावशी? मावशी माकल्या कशा?
किलो 600ला दिले, 500ला दिले. चांगले आहे मला.
आणि ती 500ला आणि 600ला.
500ला दिले.
ही चांगलं आहे.
700 रुपये, 700 एक किलो.
700 एक किलो.
माझे देवाचे नाही, ठेव.
मावशी ते काय?
हलवा आहे हलवा.
हलवा.
ही सुरमई आहे, ही बघ.
हलवा, सुरमई हलवा आहे.
हा, यो हलवा आहे, यो हलवा आहे.
कसा तो?
सुरमई ना हलवा दोन्ही देऊया?
नाही ना विचारते,
दोन्ही पाहिजे?
ना विचारते विचारते. कितीला?
दोन घ्या. किती देणार दोघं? 600 रुपये द्या.
600 रुपये दोघांचे. आणि ते
ते मला द्यायचं आहे एकाला घ्या.
द्यायचं आहे काय?
हे एवढंच द्यायचं आहे.
600 रुपये दोन, सुरमई आणि तो ये हलवा.
हलवा.
तिथं वल्ला मावरा पण आहे, सुका मावरा, सगळं काय आहे मार्केटमध्ये ना?
हो, 100-100 रुपये असं बोलतो.
काय घरात कोलबी घ्या, घ्या मोठी मोठी घेऊ काय रे.
हाय
आवडते तुझी वस्तू ना?
काय हो.
तुला आवडते ना?
आज सोमवार. मार्केटमध्ये फिरून जर भूक लागली तर वडापावची सुविधा पण इकडे आहे. वडे नाश्ता पण करू शकता तुम्ही. सगळा काय आहे मार्केटमध्ये. आणि मार्केटच्या थोडा बाहेर आल्यावर कडधान्य सर्व आहेत बघा इथं रोडवरच. आणि इथं मसाला पण आहे, हळद आहे, पोहा आहे, सगळं काय
तवा मसाला तर इथं बनतंय.
कडधान्य पाहिजे ते आहे.
भरपूर मोठा मार्केट भरते. सुकी मच्छी नाही, सर्व काय भेटते इकडं. कपड्यांपासून चार्जर, अजून स्क्रॅच गार्डपासून सर्व. आता बाहेरला आलो आहे आम्ही आणि चाललो आम्ही आता मसाले. जयेश बोलते मसाले बघू चल, मसाले पण इकडे बनतात. तर मसाल्यांचं पण सर्व बघायला जाऊया, दुकानं काढूया आणि रेट्स वगैरे तुम्हाला दाखवीन मी कसे आहेत. कारण का मिरच्या वगैरे सर्व इकडूनच घेऊन जातात ना, मिरच्या वगैरे इकडूनच घेऊन जातात ना.
गावांचा टेम्पो येतात इथं न्यावाला.
हो, आणि थोड्यासाठी मिस झाली, कारण का दोन म्हणजे जवळजवळ हप्त्या आधी मामीने मानसी आणि युक्ताच्या लग्नासाठी मसाला बनवला आहे. तर ती रेसिपी चुकून माझीतून राहिली, कारण का मी थोडा बिझी होतो आणि मामीने पण मला सांगायचं विसरली. तर ती नाही तर ती पण रेसिपी तुम्हाला बघायला मिळाली असती. रेसिपी म्हणजे लोणचा बोलतोय, मसाला कसा बनवतात ते पण तुम्हाला दाखवला असता, पण ते राहून गेला. पण असू दे, नेक्स्ट टाइम नक्की दाखवेन तुम्हाला मसाला कसा बनवतात. भरपूर 12 का 15 किलो मसाला बनवलाय मामीने. चला आलो आता मेन रोडवरती, जिथं मिरच्यांची सर्व दुकान आहेत. हे बघा, मिरच्याच मिरच्या. आता क्वालिटी कशी काय ओळखायची, तुला येते ओळखता?
मी हलत कुठे आईस मला हलत कुठाला तिथे आणल्यावर.
पण मिरच्यांचं तुला नाही माहिती काका? तुम्ही इकडेच असता? मिरच्या कशा आहेत मसाल्यासाठी?
250 वाले, 300 वाले, 500 वाले आहे.
आणि सगळ्यात चांगली क्वालिटी कुठली आहे?
चांगल्या तर तू ही पण चांगली, सगळी चांगलीच क्वालिटी आहे.
नाव असेल ना काश्मीरी?
तर सगळे प्रकार पाहिजे असतील.
हा.
लाल कसा पाहिजे?
लाल लाल.
मग बेडगी काश्मीरी टाकायला लागेल, तिखट पण.
कुठं आहे ती?
ती बघा ही काश्मीरी ती तिथं.
काश्मीरी. ही काश्मीरी आहे. कशी आहे काका ही?
ते 400 रुपये.
400 रुपये. आणि 500 वाली कुठली आहे?
शिमला.
ही शिमला 500 वाली, काश्मीरी 400.
त्यांच्या त्यांच्या आहेत त्या प्रत्येकाचं नाव आहे बघ.
गोणीच्या गोणी भरल्यात बघा मिरच्यांच्या. आता सीझन पण आहे ना, आता उन्हाळ्यातच करतात, नंतर मग पावसाळा आला काय डायरेक्ट 2-4 महिन्यांच्या एकदाच मसाला करून ठेवतात. कुठला कार्य असेल काय असेल तर एकदम मसाले. आज बघा मार्केटमध्ये आता आपल्याला बिया मिळाल्यात आणि आपण घेऊ शकतो. जयेश घ्यायला आले बघा, ज्याच्याकडे जागा आहे तो बिया घेऊ शकतो. आमच्याकडे पण आहे, आता आम्ही पण घेतो. पण माझ्यासमोर आहे मित्र, कुठल्या कुठल्या बिया आहेत ते सर्व सांगेल. मित्र नाव काय?
गौरव, इकडचा आहेस तू? तर सर्व आपल्याला बियांची नावं सांग, म्हणजे कुठल्या कुठल्या झाडाचे बिया आहेत.
हा हिरवा भाजा आहे, ही काकडी आहे, ही पण काकडी आहे, हा शिराला आहे, हा मुला आहे, हा वांगी, हा घेवडा, हा लाल भाजा आणि हा जिबूड, कारली, मिरची, भोपला, भेंडी, गवार, हा मुला आणि ही दुधी.
हा. काकडी. हा. शिराला, मुला, वांगी, घेवडा, लाल भाजा, जिबूड, कारली, मिरची, भोपला, भेंडी, गवार, मुला, दुधी. आणि ही कालीवाली, ही वाली
हा तो टरबूज सारखा
टरबूज मोठा,
ए भेंडी गवार.
हा शिराले.
भेंडी, गवार. धन्यवाद मित्रा. कुठली घेतेस तू?
आम्ही सगळ्या प्रकारच्या घेतोय आणि यंदा लावून बघतोय कशी भाजी येते. ना आले का याला भेटायला येईन परत मी.
<laughs>
कशी येते विचार बघतोय आणि नंतर भेटायला येतोय.
किती किती रुपये सर्व?
10 रुपये पॅकेट आहे.
काय 10 रुपये. बघा मित्रांनो, 10 रुपयात काय येते हल्ली. सर्व काय मार्केटमध्ये ठोस वगैरे पण हा भेटतात. कसे आहे दादा?
हे 35 पाव आहे, हे 40 पाव, 70 रुपये अर्धा किलो.
मग सर्वांची वेगवेगळी रेट आहेस ना?
हे 200 घ्या यांचं.
इथपासून सांग, इथपासून. हे कसं?
हे बघा, हे 50 पाव, हे 50 पाव, हे 40 पाव,
50 पाव. हा
हे कसं?
40 पाव 70 रुपये अर्धा किलो.
हा.
ही 35 पाव, 35 पाव, ही 40 पाव. त्या साईडने सगळे 50 रुपये पाव किलो आहे. काय पण हा, कुठला पण घ्या तुम्ही पाव.
ते सर्व 50 रुपये पाव. आणि हे ठोस?
हे पण 35 वाले आहे. इथे बटर कोणते पण घेतले ना हे, हा हा, हे 40 40 आणि तिथे 50.
ये एवढा एवढा एवढे बघा सर्व 35. हा, हे चाल ते 50. ओके. असं दादा इकडं हाय कर हाय. आणि दर सोमवारीच हा शॉप ओपन असते का हप्ताभर सर्व मार्केट?
नाही, फक्त सोमवारी, फक्त सोमवारी, फक्त सोमवारी.
सोमवारी, फक्त सोमवारी ना? असं बघा, फक्त सोमवारी मार्केट असते हा. आणि या बाजूला बघा मातीची भांडी पण आहेत आणि चूल सुद्धा आहे. पंत्या वगैरे आल्या पंत्या. आई, ही चूल कशी?
ही 170,
ही 170 आणि ही 270.
270. पण 10-10 रुपये कमी करू. तो बघ चाललाय.
कमी होतील घ्यायला आले तर.
10 रुपये फक्त हा का, फक्त 10 रुपये.
फक्त 10 रुपये कमी होतील.
आणि मग मीच 10 रुपये कमवणार, तुझ्याकडून मी 10 रुपये कमवणार, बरोबर आहे?
<laughs>
काय पाहिजे? कोंबडं पाहिजे का?
काय घेतस?
कोंबऱ्या.
या बारक्यावाला घेतस का मोठ्यावाला?
हे कितीला आहे? कमी होतील ना का नाही?
500ला 2.
आणि कोंबडा एक फिक्स, एक कोंबडा एक कोंबडी काय घेशील? हा तिला काय आहे?
तर आता 11 वाजत आलेत. मार्केट एक्सप्लोर करून झाले आमचा, खूप मजा आली. आणि कोंबडी घ्यायला गेलेला,
त्यांच्या चोच आहेत ना, त्या कट केलेल्या होत्या, मग ते खायला त्यांना परत जमल नाही जमल, त्याच्यामुळे नाही घेतलं.
तर नाही घेतल्या. आणि मग आता चाललो आहे, त्याच्या अगोदर नाश्ता करायला थांबलो आम्ही. तर हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि या मार्केटबद्दल सांगायला गेलो तर हा मार्केट फक्त सोमवारी ओपन असतो. सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 9-10 वाजेपर्यंत असतो. आणि या मार्केटमध्ये सर्व काय भेटते, म्हणजे आता तुम्ही बघितलात ठोस खारी, स्क्रॅच गार्ड, सुकी मच्छी, वली मच्छी, भाजी, कडधान्य, कपडे, सगळं काय सगळे, आणि बिया, मातीची भांडी, सर्व काही.
कडधान्य, अंडी, मातीचे भांडे, चुली.
आमचं काम आहे अलिबागला, आम्ही अलिबागला जातोय. याने काय शूट केलाय नाही, यो दरवेळी असंच करते, माझ्यासोबत आला काय शूट नाही करत. तर ठीक आहे,
पण तरी पण चॅनलला माझे सबस्क्राईब करा.
सी ऑल जयू, बरोबर आहे ना? त्याला चॅनलचं नाव जाऊ दे, चला सी ऑल जयू. अशी चर्चा करता करता मला एक खबर समजली की जर सोमवारी पहाटे येता तुम्ही, म्हणजे 6च्या दरम्यान नंतर, तर तुम्हाला चांगली डील भेटू शकते सुकी मच्छीच्या बाबतीत आणि दुसरे कडधान्य वगैरेच्या बाबतीत.
कुठला? हा हा, मी आलो ना का कॉल करतो तुला बघ दुपारी. अंदाज येईन मी आता रे, 11:30 वाजले ना, येईन मी 1 पर्यंत.
कारण का नंतर लोकल मार्केट सुरू होतो ना, तर पब्लिक वाढतंय, मग ते प्राईस थोडे वाढवतात. तो सध्या लवकर येण्याचा प्रयत्न करत जा सकाळी पहाटे, मग ते होलसेलच्या रेटने तुम्हाला सर्व भेटतं. आणि मार्केटमधनं काय घेत असाल तर प्राईस कमी होते, म्हणजे काही फिक्स रेट नाहीत. फक्त मार्केटमध्ये घ्यायची माहिती पाहिजे आणि वस्तू ओळखायची माहिती पाहिजे, बरोबर ना?
बरोबर.
असं आहे सगळं. काय होते, फक्त आपल्याला माहिती पाहिजे त्या वस्तूची, त्या गोष्टीची.
आणि ती ओळख पाहिजे तो मावरा कसा आहे.
हां, अर्ध्यांना असते, अर्ध्यांची नजर तशी शार्प असते, सर्व समजत असतात. जसं आपण नवीन आहोत, आपल्याला तर कुठल्या कुठल्या मच्छीची नावं पण माहिती नसतात.
आता असते असते गलत चाललाय, कारण बायको कोली आहे ना.
<laughs> अरे बायकोलाच नसेल माहिती, बायकोला आलं तर तिला 10 पैकी जवळजवळ 2 ते 3 फक्त नावं सांगू शकते ती. ती पण तिला पण जास्त काही याचा परिचय नाही. जसं आता व्हिडिओ बघते ते आपल्या, त्याच्यानुसार समजत असते तिला. बाकी माझ्यासारखे मी पण शिकतोय, मला पण मच्छी बिच्छीबद्दल काही एकदम प्रॉपर माहिती नाही, मी पण शिकण्याचा प्रयत्न करतोय. आणि थोड्याच वर्षात किंवा थोड्याच दिवसात
थोड्याच वर्षात जेवण बनवायला पण शिकीन. <laughs>
<laughs> जेवण बनवायला शिकीन. ठीक आहे, तर काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारा, मी सांगेन. माझ्याकडून काय चुकून राहिले असतील तर. तर चला ब्लॉग इथे एंड करूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon.
Bye bye.
काळजी घ्या.